हरिओम. मी आहे डॉक्टर Vijaya Kadam. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, तो म्हणजे कंबरदुखीसाठी कोणती योगासनं करायची ती ते जाणून घेऊयात आपण कोणती आसनं आहेत ती. त्यातलं पहिलं महत्त्वाचं आसन म्हणजे marjeriyasan. marjeriyasan चतुष्पाद पोझिशन आपल्याला घ्यायची. इथं दोन्ही पाय आपले जे नी जॉईंट आहेत आणि हिप जॉईंट एका लाईनमध्ये आणि तुमचे रिस्ट जॉईंट आणि शोल्डर जॉईंट एका लाईनमध्ये. आता कंबर आपल्याला वर उचलायची आहे, कंबर खाली उचलायची आहे. ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, श्वास घेत घेत आपल्याला कंबर खाली दाबायची, चेस्ट ओपन होतीये आणि श्वास सोडत सोडत डोकं आत न्यायचं आहे आणि पाठ वर करायची, just like a cat camel pose. जसं की कॅमल प्रमाणे आपल्याला पाठ वर उचलायचे. त्याच्या पुढचं आसन आहे ते म्हणजे kandharasan. kandharasan करताना दोन्ही हाताने तुम्ही पायाचे घोटे पकडू शकता. श्वास घेत कंबर वर उचलायचे. तिथे उचलताना कमरेचे जे स्नायू आहेत त्याला स्क्वीज करायचे, त्याला कॉन्ट्रॅक्ट करायचे आणि श्वास सोडत सोडत सावकाश कंबर खाली ठेवायची. बिलकुलही कंबर खाली आपटवायची नाही. ह्याच्यात व्हेरिएशन तुम्ही अजून असं करू शकता की दोन्ही हाताचे स्वस्तिक बंध डोक्याजवळ बांधून घेऊ शकता एकमेकांमध्ये आणि श्वास घेत कंबर वर उचलायचे आणि श्वास सोडत सोडत कंबर खाली टेकवायचे. इथं हाताचा आधार आपल्याला इथं घ्यायचा नाहीये. त्याचबरोबर आता आपल्याला दोन्ही हातांनी जर पाय पकडता येत नसतील तर आपण हात एकमेकांमध्ये इंटरलॉक करून घेऊ शकतो. शोल्डर आतमध्ये अजून खेचून घ्यायचे आणि कंबर अजून वरती उचलता येते. सेतुबंध सर्वांगासन प्रमाणे आपल्याला इथं करता येतं. त्या पद्धतीने होल्ड करून सुद्धा तुम्ही हे आसन करू शकता, ज्यांचं स्ट्रेंथनिंग अजून वाढवायचंय. आता इथं आपल्याला दोन्ही हाताचा सपोर्ट आपल्याला घेता येऊ शकतो. दोन्ही हाताचा सपोर्ट घेऊन आपण कंबर उचलून होल्ड करू शकतो, जो हाताचा सपोर्ट घेऊन, किंवा तुम्ही इथं लोडचा आधार घेऊन सुद्धा करू शकता. पुढचं आसन आहे एक पाद shlabhasan. ह्याच्यामध्ये आपल्याला एक पाय वर उचलायचा आणि दुसऱ्या पायाचा सपोर्ट घ्यायचा आहे. सपोर्ट घेतल्यामुळे आपल्याला खूप वेळ उभं राहत, पाय आपल्याला धरून ठेवता येतो. एकदा ह्या पायाचा एकदा त्या पायाचा असं रिपिटेशन तुम्ही घेऊ शकता, काही सेकंद होल्ड करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला करायचं आहे पुढचं आसन, ज्याच्यामध्ये सपोर्ट घेऊन तो सपोर्ट सुद्धा तुम्ही काढू शकता. विदाऊट सपोर्ट आपल्याला इथं होल्ड करता येतो आणि पायाची बोटं ताणून घ्यायची, कारण का आपलं पाय जेव्हा सपोर्ट घेऊन आपण करतो तेव्हा चांगल्यापैकी आधारामुळे असले तर मग टिकला जातो. मग पुन्हा पायाचा आधार काढायचा आणि तो पाय होल्ड तसाच करायचा, जेणेकरून तो कमरेवरती आपल्याला डिकॉम्प्रेशन इफेक्ट आपल्याला मिळून जातो. आता shlabhasan पूर्ण करताना दोन्ही हाताचा सपोर्ट तुम्ही घेऊ शकता. दोन्ही हात प्युबिक बोन खाली घालून दोन्ही पाय वर उचलायचे आणि जास्तीत जास्त वरच्या दिशेने खेचून घ्यायचे. हाताची मूठ थाईज खाली घालू शकता किंवा हाताचे दोन्ही पंजे तुम्ही प्युबिक बोन खाली घालू शकता. हात हनवटी मात्र आपल्याला ते जमिनीला टेकवून ठेवायची आहे, ती उचलायची नाहीये.
आता पुढचं आसन आपल्याला महत्त्वाचं आसन करायचं आहे ते म्हणजे ardhadhanurasan, ardhanaukaasan. ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला अर्धधनुरासनची पोझिशन घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये तुमचं खेचून घ्यायचे तो हाताने पायाचे घोटे पकडायचे आणि दुसऱ्या बाजूचा अर्धा भाग जो आहे तो नौकासनचा करायचा आहे. याच्यामध्ये काय होतं, एका भागाला ताण, एका बाजूला कॉम्प्रेशन, असं ॲट ए टाइम दोन्ही ह्याच्यामध्ये मिळू शकते. हे आपण थोडं मॉडिफाईड आसन केलं ardhadhanurasan अर्धनौकासनमध्ये दोन्ही वेळेला तुमच्या पाठीच्या स्नायूंवरती कॉम्प्रेशन आणि स्ट्रेचिंग ह्या दोन्ही गोष्टी घडल्या जातात. त्याचा इफेक्ट तुम्हाला तिथली फ्लेक्झिबिलिटी आणि स्ट्रेंथनिंग वाढवण्यासाठी निश्चितच उपयोग होतो. सो स्पाईनसाठी हे खूप महत्त्वाचं आसन आहे. आता त्याचबरोबर आपल्याला पुढचं एक आसन करायचं ते म्हणजे kainchiasan. ह्याच्यामध्ये दोन्ही हात खांद्याच्या रेषेत ठेवायचे आहेत, मागून आपल्याला पाय पलीकडे न्यायचे आहेत. हे सायटिकासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आसन आहे. अपोजिट साईडनं तुम्हाला श्वास सोडत सोडत पाय आपल्याला खाली जमिनीला टेकवायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्ही मागच्या बाजूनं कमरेचे जे स्नायू आहेत त्याचे छानपैकी स्ट्रेच इथे मिळायला मदत होती. सो कॉम्प्रेशन इफेक्ट कमी व्हायला मदत होती, जो की आपल्या स्पाईनची फ्लेक्झिबिलिटी वाढायला निश्चितच फायद्याचा होणार आहे. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much.